हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता मी आज किती ब्लाऊज कट केले ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याचबरोबर बोट नेक ब्लाऊज कशा पद्धतीने मापे टाकायची ते सुद्धा शेअर करणार आहे. तर इथं आपल्याला शिवायचा आहे एक ब्लाऊज जो आहे बोट नेक पैठणी ब्लाऊजवरचा. इथे त्याची उंची मी इथं घेतली आहे 15.5 इंच, बघू शकता तुम्ही. त्यांची उंची होती 14.5 इंच आणि मग आपण घेतली 15.5 इंच. आता इथे बघा शोल्डर मी टाकलेला आहे 7.5 इंच, संपूर्ण शोल्डर मोजलेला आहे आणि मग त्याच्यानंतर त्याच्या निम्मा आपण इथं शोल्डर टाकलेला आहे. आणि या पद्धतीने जी मुंडा उंची आहे ती आपण इथं घेतलेली आहे 7 इंच, कारण आपल्याला डाऊनही करावा लागतं. आता आपण याच्यानंतर सरळ लाईन ओढून घेऊ, शोल्डरची पण लाईन ओढून घेऊ. तर संपूर्ण आपण जी गळा रुंदी आहे ती किती टाकायची, कसं टाकायचं ते पण आपण इथे बघू. आता ह्या ब्लाऊजचं माप, छातीचं माप आहे 8.5 इंच, 34 छाती आहे तर 8.5 इंच. त्याच्यामध्ये आपण शिलाई मार्जिन घेणार आहोत 2 इंच, तर किती होईल 10.5 इंच. 8.5 इंचावर मार्क केलं, त्याच्या पुढे शिलाई मार्जिन 2 इंच घेतलं तर ते झालं आपलं 10.5 इंच. बघा या पद्धतीने इथपर्यंत आपण माप टाकलं 8.5 इंच. आता सरळ लाईन ओढून घ्यायची आपल्याला आणि मोंढ्याचा शेप देऊन घ्यायचा या पद्धतीने. आता आपल्याला इथे 0.75 इंचाने शोल्डर डाऊन करायचं. इथून शोल्डर पट्टी ठेवायची आहे तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला किती ठेवायची. त्याच्यानंतर तुमची गळा रुंदी ही किती पण तुम्ही घेऊ शकता, 4 इंचापर्यंत तुम्ही 4 इंच घेऊ शकता, 3.5 घेऊ शकता, 3.75 घेऊ शकता. मी बघा इथे शोल्डर जे शोल्डर आहे ते मी घेतलेलं आहे 4 इंच. त्याच्यानंतर ही शोल्डर पट्टी आहे आपली, तिथपर्यंत आपल्याला ही लाईन ओढून घ्यायची. जे डाऊन केलेला पॉईंट आहे ना तो आपल्याला तिथे जॉईंट करून द्यायचा. आणि जी गळा उंची आहे ती आपण इथं घेतलेली आहे बघा 3.75 इंच. आता बॉक्स काढून घेऊ आपण.
1.5 इंच पॉईंट घ्यायचा गळ्याला आकार देण्यासाठी आणि या पद्धतीने हा शेप देऊन घ्यायचा. आता इथे आपल्याला घ्यायचा आहे गळा, जो आहे कस्टमरचा पॅचवर्क गळा आहे. बोटनेक ब्लाऊजला पॅच कसा टाकायचा आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या चॅनलवरती बघणार आहोत. तिथे मी संपूर्ण पॅच वगैरे कसा टाकायचा ते मी तो व्हिडिओ त्याच्यावरती नक्की अपलोड करणार आहे. तर आता आपण हे कट करून टाकू. डाऊन केलेला भागसुद्धा आपण इथे कट करू, जे शोल्डर डाऊन केलेलं तेही कट करून घ्यायचं. तर इथे बघा आपलं झालेलं आहे बोट नेक ब्लाऊज कटिंग. तर आता इथं जो ब्लाऊज पीस होता तो आपण इथे घेतलेला आहे. मी इथं बाही वगैरे काढून घेतलेली आहे. तर बाकीचे मापं पण कट करून घेतलेली आहे मी. फ्रंट पार्ट बाही कट करून घेतली. मी तुमच्यासोबत फक्त बॅक पार्ट जो आहे तो शेअर केलेला आहे, याचं कटिंग कसं करायचं म्हणून. त्याच्यावरूनच आपण फ्रंट पार्टचं पण कटिंग करून घेतलं आहे. आता ते सगळी मापं आपल्याला या पद्धतीने पिसावरती टाकून घ्यायची, जिथे पण बसतील तिथे बसवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता ही जी बाही आहे ती मी कट करून घेतलेली आहे. एल्बो बाही होती तर ती आपण कट करून घेतली. तर मी ह्या काठाकडून बॅक पार्ट का ठेवला नाही, तर कारण की इकडनं ही जी डिझाईन होती साडीवरची ब्लाऊज पीसवरची ती उलटी झाली असती, त्याच्यामुळं मी ह्या साईडनी बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे आणि इकडचा काठ जो आहे ना तो शिल्लक आहे, नाहीतर आपल्याला ब्लाऊजला डिझाईन वगैरे करण्यासाठी तो घेता येईल.
तर इथं आपण अशा पद्धतीने कट करून घेतला बॅक पार्ट, फ्रंट पार्ट. हे एकाच कस्टमरचे ब्लाऊज जे होते ते 4 ब्लाऊज होते, त्याच्यापैकी 3 ब्लाऊज जे होते ते मी कट केलेले आहेत. आणि हा होता चौथा, जो पॅचवर्क होता आणि थोडा वेगळा होता, म्हणजे बोटनेक होता. बाकीचे आपले प्रिन्स कट ब्लाऊज होते, तर ते मी इथे कट करून घेतलेले आहेत. आणि हा आपला बोटनेक ब्लाऊजही कट झाला. आता ज्यावेळेस संपूर्ण स्टिच होतील ते सुद्धा मी नक्की शेअर करेन. मी बघत होते की म्हटलं ही डिझाईन आपण जर वेगळी काढली आणि कुठे काही काही डिझाईन करता येते का ती मी बघत होते, पण काही डिझाईनी कट होऊन गेल्या, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ द्या, तर मी ठेवून दिलं. तर झालेले आहे संपूर्ण ब्लाऊज आपले. तर हा जो साडीतला कपडा आहे हा आपल्याला पॅच टाकायचा आहे याचा, बघा या पद्धतीने संपूर्ण ब्लाऊज तयार आहे. तर हे बघा, हा पण एक आपण सगळे कट केलेले ब्लाऊज जे एकाच कस्टमरचे आहेत, त्याच्यामध्ये आपण हा ब्लाऊज ठेवून देऊ. तर ह्या कस्टमरचे एकूण 4 ब्लाऊज, तर तेही आपण इथे कट करून घेतले. आणि त्यांच्या बहिणीचे पण आहेत 2 ब्लाऊज, म्हणजे एकूण 6 ब्लाऊज आहेत त्यांचे, तर ते पण मी कट करून घेणार आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. संपूर्ण ब्लाऊज आपले कटिंग झालेले आहे. बोटनेक ब्लाऊजला कशा पद्धतीने शोल्डर मुंडा उंची टाकायची ते आपण आज बघितलं. भेटू नेक्स्ट.